Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपले हे चिकन नगेट्स इतके मस्त कुरकुरीत आणि टेस्टी झालेले आहेत. बनवायला अगदी सोपे आहेत आणि खूप छान चविष्ट लागतात. सगळ्यांना घरी खूप आवडतील, नक्की करून बघा. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे आहेत ते. आपण चिकन नगेट्स बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे दोनशे ग्राम चिकन घेतलेलं आहे. हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि हे चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण मॅरिनेट करूया. थोडं मी आलं लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. थोडी आपण लाल मिरची पावडर घालूया, अर्धा टीस्पून. थोडीशी आपण धने जिरे पावडर घालूया आणि थोडी मिरी पावडर. थोडी मिरी पावडर पण घातलेली आहे. सगळं मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये मी थोडं लिंबू लावणार आहे. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये दही लावतात, पण आमच्या घरी ना दह्याला ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे मी लिंबू पिळती आहे. आणि आता हे सगळं मिक्स करूया. आपलं आता चिकन छान अगदी मुरलेलं आहे. दोन ते तीन तास मी मुरायला ठेवलेलं होतं. आता आपण नगेट्स बनवायला घेऊया. मी दोन अंडी ही चांगली फेटून घेतलेली आहेत आणि तीन चार ब्रेडचा असा ब्रेड क्रम बनवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ आणि मिरी पावडर मिक्स केलेली आहे. एक चिकनचा पीस घेतलेला आहे आपण. हा अंड्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण बुडवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ब्रेड क्रममध्ये ब्रेड क्रममध्ये पण आपण असा छान अगदी रोल करून घेऊया. अजून एक असा पीस घेतलेला आहे, आपण अंड्याच्यामध्ये डीप करून घेऊया. त्यानंतर ब्रेडमध्ये, आता ब्रेडमध्ये घालूया. मंद विस्तवावरती आता हे छान अगदी गोल्डन रंगावरती तळून घेऊया. चिकन नगेट्स आता तळून झालेले आहेत. इतके मस्त क्रिस्पी आणि टेस्टी झालेले आहेत. करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.